नाना चहा ते कप भरलेले.
श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन दर्शन. हे ब्रह्म विष्णू महेशाच्या पादुका, हे स्वामींच्या हातातील मणी, हे दत्त महाराजांचा शंख, हे स्वामींच्या कानातील रुद्राक्ष, हे स्वामींच्या गळ्यातील माळ, हे गळ्यातील रुद्राक्ष, हे स्वामींचे पिंड पूजेची, हे कानातील रुद्राक्ष, हे
हम्म. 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 माळ. हा रुद्राक्ष गळ्यात. हा हम्म. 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 रिद्धी सिद्धी कवड्या.
रिद्धी सिद्धी कावड्या आणि ही नाणी, हे अन्नपूर्णा शंख, अन्नपूर्णा शंख, हे कस्तुरीच्या डब्या स्वामींच्या, कस्तुरी चंदनच्या डब्या, हे स्वामींचे पूर्वीचं हे जुनं गुरुचरित्र, गुरुचरित्र हे सगळं वंश हे वंशावळाप्रमाणे ह्यांच्याकडं आहे.
अन्नपूर्णा शंख. अन्नपूर्णा कस्तुरी ठेवतात. हम्म. हम्म. हा. वंशजांकडे आहे.
हे जुन्या वस्तू वडापुरीमध्ये आहेत.
वडापुरी.
पुण्यातील पुणे शहरातील इंदापूर तालुक्यातील वडापुरी गावामध्ये
वैभव भारती महाराज.
वैभव भारती महाराज गोसावी यांच्या घरी आजही आहे.
लोक
हे त्यांचे वंशज आहेत.
लोक दर्शनाला येतात.
लोक दर्शनाला तिथे येतात.
फोन करून या म्हणा कोणाला.
कुणालाही यायचं असेल तर फोन करून त्यां त्यांची परवानगी मिळाल्यावर या.
हम्म.
ठीक आहे, ओके.